फायनली माथेरानला आलेलो आहे, कड्यावरचा गणपती. तर सोबत माझे भाऊ तुषार पाटील, विकी आणि कल्पेश पाटील, त्यांना बघू शकता तुम्ही. आणि आम्ही सध्या आता माथेरानवरून कड्यावरचा गणपती पेप फोर्ट तिकडे जाणार आहे. तर तुम्ही व्ह्यू बघू शकता कसा आहे माथेरानचा, एकदम धुक्याने डगमगलेला आहे. हे जर तुम्ही व्ह्यू बघ बघायला आलात तर खरंच कसे खालती उतरलेले आहेत जमिनीवरती, असा आनंदमय वातावरण तुम्ही जरूर माथेरानला येऊन बघायला या. बघू शकता हा रस्ता आहे माथेरानला यायचा. इथून पूर्ण तुम्हाला नेरळ व्ह्यू बघू शकता, पूर्ण नेरळ दिसतोय. आणि हाच जो मार्ग आहे रस्त्याचा ते वरती माथेरानला येतात. बघू शकता पर्यटक किती हौशेने येत आहेत माथेरानला आणि आनंद घेत आहेत, आस्वाद घेत आहेत. हा रस्ता एकदम डेंजर आहे, व्यवस्थित यायला लागतो. आणि इकडून पूर्ण तुम्हाला माथेरान आणि न- नेरळचं दर्शन होत आहे.
शकता कसे पक्ष्यांचा सुद्धा किलबिलाट चालू आहे.
म्हणजे इकडे जर सकाळी आलं ना तर ह्या वातावरणामध्ये पक्ष्यांचा असा आवाज येतो या हिरव्या निसर्गरम्य वातावरणामध्ये. ते चा आनंद घेण्यासाठी सुट्टी पण आहे सध्या ऑफिसला, सो टाइम स्पेंड करण्यासाठी माथेरानला आलो आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता की पूर्ण धुक्याने चादर पसरलेली आहे अशी. पहिला पाऊस आणि माती कशी ओली ओली झालेली आहे आणि सुगंध वासेच असं दरवळणारा वास येत आहे. खरंच हा जर वास कधी येतो जेव्हा आपला पावसाळा पावसाळा स्टार्टिंग होतो, म्हणजे जून महिन्यामध्ये सुद्धा कोसळलेली आहे. तुम्ही बघू शकता इकडे जे बघणार येतात त्यांनी ट्रॅकिंग करताना सुद्धा जरा सांभाळून गेलं पाहिजे, कारण धोका सुद्धा निर्माण होऊ शकतो. आणि इकडे सॅटर्डे संडेला तर खूपच लोक येतात, तुम्ही बघू शकता शनिवार रविवारी कशी गर्दी होत आहे. सगळे आनंद घेण्यासाठी रविवार शनिवार रविवारी माथेरानला येत आहेत. छोटेपणी आम्ही इकडे लाकडे तोडायला यायचो. आता सध्या मॉडर्न जमाना आलेला आहे, तर लोकांनी जणू काही झाडे तोडून वगैरे पूर्ण आपल्या स नॅचरलचा नाश, निसर्गाचा पूर्ण नाश करून टाकलेला आहे. तर मला या व्हिडिओमार्फत सांगायचं आहे एवढंच की तुम्ही ट्रॅकिंग वगैरे इकडे तिकडे आपल्या जुन्या संस्कृती जपण्यासाठी फिरता, ठीक आहे, मान्य करतो, पण तुम्ही त्याचं पालनसुद्धा केलं पाहिजे. कारण कारण तुम्ही याल मग झाडं तोडाल, लोकं फिरण्यासाठी येतात आणि कचरा करतात. हे मला सांगायचं एवढंच आहे की तुम्ही बॉटल्स, कचरा, या सगळ्या गोष्टी तुम्ही जवळ ठेवून नंतर केर कचऱ्यामध्ये टाका, जेणेकरून आपल्या निसर्गाची हानी होणार नाही आणि निसर्ग सुद्धा छान राहील. तर आम्ही चालून चालून सध्या खूप दमलेलो आहे. हे तुम्ही ट्रॅक बघू शकता. कड्यावरचा गणपती. मी यांना बोललो का पाच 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 मिनिट पाच पाच मिनिटावरती जवळ आहे, पण <laughs> बघू शकता जल्लोष कसा आपल्या भावांचा होत आहे.
घाम निघला, घाम पुरा घाम निघले. गणपती बाप्पा मोरया! आकर्षक फुलं तसं
त्यांना आतुरता लागलेली आहे का कधी गणपतीचं दर्शन होतंय कड्यावरचं आणि कधी आपल्याला गणपती बाप्पा बघायला भेटतोय, कसे आलेत ते. पहिल्यांदा आलेले आहेत कड्यावरचा गणपती, तर त्यांना सुद्धा उत्सुकता आहे का कसा असेल गण कड्यावरचा गणपती आणि असं एवढ्या.
आम्हाला पुढे जा ना.
तर गाईज तुम्ही बघू शकता आपल्या भावांना त्यांचं मत जाणून घ्यायचं आहे का इकडे येऊन तुम्हाला कसं वाटलं कड्यावरचा गणपती बघून.
फर्स्ट टाइम आलो. ईश्वर भाऊ आपले नेरलला जायचं बोलले, कड्यावरचं गणपती बघायचं. बोललो जाऊया भाऊ. तर आता किती लांब आहे अजून?
अजून आता काय आपण पाच ते दहा मिनिटात पोचू. पण तुम्ही तुम्हाला कसं आनंद वाटलं का, म्हणजे असंच वाटलं इकडे येऊन तुम्हाला तुमचा एक्सपिरियन्स सांगा इथे.
खूप खूप मजा आली. दम पण लागलाय, घाम फुटलाय. एवढ्या असा ढगाळ वातावरणात सुद्धा पण घाम निघू शकतो असा फर्स्ट टाइम वाटला. आता किती लांब आहे अजून?
आता पोचू पाच मिनिटात. चला तर तुम्ही सुद्धा बघा, आम्ही आता पाच मिनिटात पोहोचणारच आहेत कड्यावरचा गणपती.
चला.
एक नंबर बघू शकता तुम्ही, आपली मंजिल आलेली आहे.
सांग ना ब्लॉक मध्ये असे काकड्या बोरा बिरा आले पाहिजे.
इथून आम्ही कड्यावरच्या गणपतीला जात आहे. तर अखेर आम्ही ज्याच्या आतुरतेने वाट बघत आहोत ते कड्यावरचा गणपती इकडून जाण्यास आम्ही रेडी आहेत. So guys you are ready?
हा येस येस पडशील.
तो गाईज बघा तुम्ही कसं वातावरण कसं जायला लागतंय आम्हाला इथून खाली. कसं आहे माहिती आहे का, इथे थोडा बी हिला तो हो जाएगा गिला अशी अवस्था आहे इथे. म्हणून जरा जाताना सुद्धा व्यवस्थित गेलं पाहिजे लोकांनी. तर आपले भाऊ बोलतात आधी सांगितलं असतं तर शूज घालून आलो असतो, ते चप्पलवरती आलेत, मी सुद्धा चप्पलवरती आलेले. आधी आमचा प्लॅन झालाच नव्हता कड्यावरती गणपतीला जायचा, पण ते गणपतीची सुद्धा इच्छा होती का तुम्ही माथेरानला आलात तर तुम्ही सद नक्कीच माझं दर्शन घ्या, म्हणून ते फायनली कंप्लीट झालेलं आहे. आम्हाला गड पार करायला लागत आहे. इकडेच जर तुम्ही समोरून गेले सरळ सरळ तर आपल्याला पेप फोर्टचं दर्शन होतं. पेप फोर्ट ते पण एकदम फेमस. कसं जायला लागतंय आम्हाला इकडून ह्या व्ह्यूजने असं जायला लागतंय आम्हाला. एकदम कठीण हे रस्ता आहे पण, आणि पावसाला सुरू झालेला आहे. तर पावसाळ्यात कसं घसरण, पाय फे पाय सटकण्याची खूप चान्सेस असतात, म्हणून आम्हाला एकदम व्यवस्थित जायला लागतं इकडून. आमचे भाऊ कसे व्यवस्थित एकदम चाललेले आहेत, झाडाला पकडू शकता कसं पावसाने हजेरी लावून धुमाकूळ घातलेला आहे इकडे. आम्ही फायनली कड्यावरच्या गणपती जवळ आलेलो आहे. तुम्ही त्यांचा मागचा व्ह्यू बघू शकता.
कुठं माथेरान
हे बघा इथे खाली पूर्ण आपल्याला नेरळ दिसत आहे. नेरळ हे असे वसलेले गाव आहे जिथे त्यांना सकाळी बाहेरून उठले का लगेच माथेरानचं दर्शन होतं.
भाऊचा ब्लॉक होतोय.
सो फायनली गायज आम्ही कड्यावरच्या गणपतीला आलेलो आहे. हे बघू शकता तुम्ही कड्यावरच्या गणपतीचं असं आकर्षक रूप. हा, आणि स्टार्टिंगला आल्याला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, त्यांचं छायाचित्राचं दर्शन झालेलं आहे. म्हणजे आपली संस्कृती जपत आहेत अजून लोक. खरंच मी त्यांचा ऋणी आहे का तुम्ही. गाईज आपल्याला आताच आपण इकडे कड्यावरच्या गणपतीला आलेलो आहे. तर सुरुवातीलाच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं छायाचित्राचं दर्शन झालेलं आहे. आणि सगळ्यांनी बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, शिवाजी जय शिवाजी तर या तुम्हाला सुद्धा दाखवतो कड्यावरच्या गणपतीचं दर्शन.
जय जय भवानी, जय भवानी.
तुम्ही हे व्ह्यू बघू शकता, असं तुम्ही जरूर माथेरानला येऊन असं व्ह्यू बघू शकता. या तुम्ही कम पास. गणपती देवाचं दर्शन घडलेलं आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
देवाचं दर्शन वाटलं नव्हतं मी येईल कड्यावरच्या गणपतीला आणि आलो. फायनली माझं ड्रीम कंप्लीट झालं. आणि हे आमच्या मनात सुद्धा नव्हतं का माथेरानला येऊन कड्यावरच्या गणपतीला जायचंय, पण देवाच्या मनात सुद्धा इच्छा होती की आपण कड्यावर माथेरानला आलोय तर कड्यावरचं दर्शन सुद्धा घेतलं पाहिजे. सगळे मित्र भाऊ सुद्धा बोलले माझे, जाऊया कड्यावरचा गणपती, आम्हाला सुद्धा इच्छा आहे बघायची. तर आम्ही आलो. मा वानरांचे पिल्ले दिसत आहेत का तुम्हाला? बघू शकता तुम्ही वानरांचे पिल्ले. आता काहीतरी वाटायला लागलं माथेरानला आल्यासारखे. आता तुम्ही आपल्याला माकडांचं दर्शन झालेलं आहे. त्यांना त्याला खायला देऊ का?
नंतर म्हणशील मग.
त्याला असं वाटतं खायला द्यावं, पण आम्ही सुद्धा भुकावलेलो आहे. आम्ही सुद्धा काही खाल्लं नाही, आम्हालाच खायला द्या. हे माकडा, या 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 आहेत, बघू शकता तुम्ही त्याची चाल. हा बघा कसं ते कसे पळत आहेत. दर्शन घेऊन आता आमच्या घरी जात आहे. आमचं झालं दर्शन. कसं वाटलं तुम्हाला दर्शन सांगा.
एक नंबर. गणपती बाप्पाचा आशीर्वाद नेहमी आपल्या पाठीशी असो, हीच ईश्वर भाऊ आपण सांगणार गणपती बाप्पांना.
तर आम्ही तुषार भाऊंना सुद्धा विचारतो कसं वाटलंय. सर तुम्ही प्लीज जरा शेअर करा तुमचं मनोगत, कसं वाटलं तुम्हाला कड्यावरच्या गणपतीला येऊन? ते खूप लाजत आहेत बोलण्यासाठी, पण ते
तसं ते
<laughs> ते बॅट्समन आहेत, त्यांना आपण सचिन तेंडुलकरच्या नावाने ओळखत आहोत. पण तुम्ही तुम्ही सध्या शर्तींचा ट्रेंड पाहत आहात, त्यांना सुद्धा शर्तीची एवढी आवड आणि ओढ लागलेली असते ना, तर ते तुम्ही बघू शकता सोन्या आणि मथुर सारखाच त्यांचा रॉकी नावाचा बैल आहे. तो आता सध्या एवढा फेमस झालेला आहे. त्यांनी आतापर्यंत म्हणजे आता आताच नवीन घेतले तरी पण त्यांनी आतापर्यंत दहा पंधरा तरी शर्यती जिंकलेल्या आहेत.
लगातार म्हणजे जवळजवळ त्यांनी एक ते दोन शर्यती हरल्या असतील. तुम्ही पाहू शकता कड्यावरचा गणपती सुशोभित राहण्यासाठी जे मोहीम राबवणारे असतात ते इथे मेहनत करून, म्हणजे जेणेकरून लोक जे जातात त्यांना कसल्या प्रकारची तकलीफ नको, त्यासाठी मेहनत करून अशा चांगले काम करत आहात. तर काय फायनली फायनली आम्ही कड्यावरचं दर्शन घेऊन आपल्या वाटेला जात आहेत. तर सगळ्यांना भूक सुद्धा लागलेली आहे. आम्ही भुकेच्या दिशेने वाटचाल करत आहेत. बघू आता रस्त्यात काय खायला भेटतं आपल्याला. भूक लागलेली खूप आणि त्यात आंबे खायला भेटले कच्चे, तर एक एक नंबर काय
राहून क्रंची आहे, क्रंची.
यमी.
खूप मस्त.
भूक लागले म्हणून आपले भाऊ सुद्धा थांबत नाही खाण्यासाठी.
तू खा, तू खा. ए मी काय बोलतो ईश्वर,
माझा फास्ट आहे म्हणून मी आज खात नाही. मनोगत ऐका, ते दोन शब्द आपल्यासाठी बोलत आहेत. सांगा कल्पेश भाऊ.
ईश्वर भाऊने आमच्या उपवास धरलेला आहे. यांचा उपवास असला तरी आम्हाला खायला लागतं. खाली जाऊन मस्त ब्लॉग बनणार आहे, स्पेशल ब्लॉग.
हा माझा, तुम्हाला सांगू इच्छितो, हा माझा दुसरा व्लॉग आहे. तर पहिला व्लॉग मधून पण मला चांगला प्रसिद्ध प्रतिसाद भेटला, म्हणून माझे मित्र मला खूप फोर्स करायला लागले का तू मस्त व्लॉग बनवतोस.
ब्लॉग बनव, ब्लॉग बनव.
सो माझ्यासुद्धा मनात इच्छा झाली का सगळे व्लॉग बनवतात, आपण सुद्धा काहीतरी न्यू न्यू ट्रेंड टाकून म्हणजे चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या व्हिडिओमार्फत दुसऱ्यांना लोकांना जे म्हणजे फिरत नाही कुठे त्यांनासुद्धा आपल्या संस्कृती जपून म्हणजे काय काय आपल्या सध्या चालू आहे ते त्यांना ह्या ब्लॉग मार्फत बघायला भेटू शकतो.
पक्का मीठ टाकलेला या.
इकडे पूर्ण धुक्याने चादर पसरलेली आहे, म्हणजे खालती बघायला गेलं तर काहीच दिसत नाही, पूर्ण धुक्याने भरलेलं आहे. खरंच ढग म्हणजे जसे खालती जणू म्हणून उतरलेले आहेत आपल्यावरती आणि ढगांनी पूर्ण चादर पसरलेली आहे. खरंच हा व्ह्यू एक नंबर आहे. माथेरानला बघायला गेलं तर खूप पॉइंट्सने ओळखले जातो माथेरान. त्यामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस पॉईंट आहेत. माथेरानला फिरायला गेलो ना आपण तर एक दिवसामध्ये पॉईंट फिरून होतच नाही, त्यासाठी आपल्याला एक दिवस म्हणजे स्टे करायलाच लागतो माथेरानला. सो तुम्ही जर इकडे आलात तर तुम्हाला माथेरानची ट्रेन बघायला भेटेल. परत इकडे घोड्यांवरती स्वार होऊन आपल्याला ते लोक आपल्याला लोक हे दाखवतात, म्हणजे पूर्ण जेवढे पॉईंट्स आहेत ना ते सगळे पॉईंट्स आपल्याला जे घोडस्वार असतात ते दाखवतात. सो या पावसाळ्यात जर तुम्ही आलात ना तर तुम्हाला ट्रेनमध्ये म्हणजे माथेरानचे हे ट्रॅक बघू शकता तुम्ही. माथेरानच्या ट्रेनमध्ये जायला नाही भेटणार, कारण माथेरानला जेव्हा आपण हे पावसाळ्यात जातो ना तेव्हा दरड वगैरे कोसळायचे चान्सेस असतात, त्यामुळं सरकार ते बंद करून ठेवतात. शकता गाईज, माकड सुद्धा इथे जवळजवळ आपल्याला दर्शन घेत आहेत. ते त्यांना जर त्यांना जर दाखवलं ना, हे बघा तुम्ही कसे बघत आहेत मला.
तसं नको ठेवू मोबाईल.
त्यांना असं वाटतं की आपण खायला काय देणार, आणि इथं आमचेच खाण्याचे वांदे झालेत. काय सांगू तुम्हाला, तुम्हाला देण्यासाठी खूप काय इच्छा आहे, पण काय
एक नंबर करता इमोशनल.
काय सांगू. परत आम्हाला पण सुद्धा भूक. ते बघा, ते बोलतात ईश्वर तुम्ही खायला देता का, पण काय बाबा मला पण भीती वाटते का ते मोबाईल घेऊन जातील. त्यांना असं वाटतं का खायला द्यायला लावले मला, बाबा मला पळू दे बाबा. फायनली आता आम्ही माथेरानवरून कड्यावरचं गणपतीवरचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही मनात ठरवलं का जुम्मापट्टीला जायचं आहे, तर जुम्मापट्टीला जात आहोत. आमचे भाऊ कल्पेश पाटील, तुषार पाटील आणि विक्की सोबत जुम्मापट्टीचा आनंद घेणार. तिकडे जाणार, मग धबधब्याचा आनंद होईल, धबधब्याचा आनंद घेऊ. खूप पर्यटकसुद्धा तिकडे येतात, पर्यटकसुद्धा येतात तिकडे आनंद घेण्यासाठी. म्हणून तुम्हाला मी चांगल्यात चांगल्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न करतो. जुम्मापट्टी पण कसं आहे. फायनली मी आता गाडीजवळ पोचणार आहे. तर माथेरान फिरून खूप मजा आली आणि खूप दमलेलो सुद्धा आहे. आणि तुम्ही सुद्धा बघितलं असेल व्लॉगमध्ये का कसे एन्जॉयमेंट केली आम्ही, खरंच खूप मजा आली. आणि खाली जाऊन अजून जुम्मापट्टीला जायचं आहे, तिकडे सुद्धा मजा घेणार. आणि हा असा निसर्गमय वातावरण तुम्ही सुद्धा जरूर बघायला या, खरंच खूप मजा आली. आणि बघू आता जेवणाची सोय करायला लागेल.
तुम्ही सुद्धा जरी
मुलांना किंवा छोट्या मुलांना, तुमच्या मुलांना जर घेऊन येत असेल इकडे माथेरानला तर सेफ्टी जरूर पाळा, कारण मुलांकडे लक्ष द्या. कारण जर मुलं जातात हौशीने, हे इकडे फोटो काढायला आहे, तिकडे फोटो काढायला आहे, पण तुम्ही फोटो काढायला जाता मान्य करतो, पण सेफ्टीची सद जरूर काळजी घ्या, जेणेकरून कोण पडला नाही पाहिजे, कसली हानी नाही झाली पाहिजे. या गोष्टी सगळ्या आपण स्वतःहून विचार करून. मंजिल आलेली आहे आमची, गाडी जवळ आलेली आहे. गाडीजवळ गेल्यानंतर मग भाऊ आहेत आमचे, त्यांना खाण्याची सोय करायला लागेल, जेवणाची. परत तुम्हाला तर माहिती आहे मी खूप दिलदार आहे, त्यांच्या जेवणाची सोय मलाच करायला लागणार आहे. सो चला तुम्ही पण या आणि जरूर इथला आनंद घ्या माथेरानला येऊन. तुम्ही बघू शकता माकडाला कसा तो खाऊ घेऊन चाललेला आहे, पळत पळत त्या माणसाने त्यांना खाऊ दिला. <laughs> बघा कसे खातात वेपर्स ते माकड. माकड चिटोस खात आहे. खाल्लेले आहे माकडाने.